नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे जीवा टेरेसवरनं खाली उतरत असतो, तेवढ्यात मात्र तिथे समोर रम्या येते आणि तो शर्टची बटणं लावत असतो. तेवढ्यात आता रम्या त्याला विचारते, काय रे तू टेरेसवर काय करत होता? आणि तेवढ्यात तो काही उत्तर देणार तर इकडे आता लगेचच काव्या धावत येते आणि काव्या पण वरती काय करत होती तुझ्यासोबत असं ती प्रश्न विचारल्यावर तो सांगतो, काही नाही, तिला समजून सांगत होतो फक्त. आणि त्यानंतर मात्र तो खाली उतरून जातो आणि तिच्या काहीच लक्षात येत नाही, पण तिच्या हे नक्की लक्षात येतं की हा पण काय काव्याचं त्या नंदिनीसारखं ब्रेन वॉश करतो आहे की काय, मला काहीतरी हालचाल करायला हवी, म्हणून ती घाबरते. दुसरीकडे आता पुन्हा रूममध्ये नंदिनी काव्याला समजावते, परंतु काव्या काय ऐकायला तयार नसते. इतक्यात नंदिनी सांगते की आई बाबा येत आहे, तर आता तिला फार आनंद होतो. फायनली आता त्यांना तरी कळलं आहे ते आपल्याला घरी घेऊन जायला येत आहे. त्यानंतर मात्र आता लगेचच नंदिनी म्हणते, कायमचं नाही, मांडव परतणीसाठी. आणि हे ऐकून मात्र पुन्हा काव्या नाराज होते. दुसरीकडे किचनमध्ये आता दोघी बहिणी काम करत असतात, तेव्हा आता मंजू म्हणते की काय ताई आपले दिवस आलेत, दोन दोन सुना घरात असून आपल्या दोघींना काम करावं लागतं आहे. तर तेव्हा आता वसुंधरा हसू लागते आणि ती म्हणते की जाऊ दे गं, एवढं काय त्यामध्ये, आणि आता आपण त्यांच्या आयुष्यात ज्या फोडणी टाकतो आहे त्यापेक्षा ही फोडणी काय एवढं त्रासदायक नाही आहे, आपण करूच शकतो की. आणि असं म्हणून त्या दोघीजणी त्यांचं काम करत असतात. दुसरीकडे मात्र आता सगळेजण जेवण करायला बसतात, तेवढ्यात मात्र इकडे दोघी बहिणी मिळून पुन्हा नंदिनी आणि काव्याला त्यांच्या नवऱ्यांच्या पसंती सांगत असतात. इकडे वसू आता सांगू लागतात, काव्या पार्थला ताटामध्ये जे वाढलेलं असतं ते तो खातो बरं का, त्याचं काही नाही. आणि इकडे आता नंदिनीला सांगू लागतात, पण जीवाचं तसं नाहीये बरं का, जीवाला वेगवेगळे डिशेस खायला आवडतात, त्याला वेगवेगळ्या गोष्टी खायला आवडतात. तेव्हा आता लगेचच मानिनी म्हणते, हो बरोबर आहे, आणि आता नवऱ्याच्या प्रेमाचा रस्ता हा त्याच्या पोटातून असतो, बरोबर ना ताई, असं ते नॉर्मल बोलत असतात. तेवढ्यात मात्र आता लगेचच इकडे काव्याला पुन्हा राग येतो आणि असं बोलताना लगेचच आता इकडे जीवाला जोरात ठसका लागतो. त्यामुळे आता काव्या आणि नंदिनी त्याच्यासमोर पाण्याचा ग्लास पुढं करतात. तर आता इकडे हे जीवा बघतो आणि त्यानंतर तो नंदिनीच्या हातातला ग्लास घेतो आणि हे बघून मात्र काव्याला प्रचंड राग येतो आणि ती पुन्हा उठून जाते तिथून. आणि हे बघून आता वसुंधरा म्हणते, काय चाललंय हिचं, काही कळतच नाही मला. आता हिला तर काय आपण बोललो पण नव्हतो, तर कशाला हिला सारखा सारखा राग येतो आणि उठून जाते, काय संस्कार नावाची चीजच नाही. आणि असं म्हटल्यावर आता पुन्हा नंदिनी काव्याची बाजू घेते आणि त्यानंतर वसुंधराची माफी मागू लागते. त्यानंतर मात्र आता लगेचच दोन्ही भाऊ चिडतात आणि इकडे पार्थ पण आणि जीवासुद्धा आता वसुंधराला सांगू लागतो की बरोबर आहे ना, तुला तेवढंच सारखे सारखे ते विषय काढायला येत आहे, घरात आल्यापासून तू त्याच त्याच विषयावरनं बोलते आहे. जीवा पण म्हणतो, हो तुझी पण आहे ना मुलगी एक, ती जाईल ना उद्या, आज ना उद्या सासरी, मग तुला कळेल काय त्रास असतो ते, तोपर्यंत काय तुला कळणार नाही. आणि हे ऐकून मात्र आता वसुंधरा एकदमच शांत बसते, तिला खूप राग येतो, परंतु ती पुढे काही अजून बोलणार जीवाला तर तेवढ्यात पार्थ जोरात ओरडतो काहीच बोलायचं नाही आणि तमाशा पण करायचा नाही, एकदम शांत बसायचं. त्यानंतर आता मानिनी म्हणते, जा तू काव्याला जेवायला बोलून आण. आणि त्यामुळे मात्र आता लगेचच पार्थ तिथून निघून जातो आणि इकडे आता वसुंधराला मानिनी म्हणते, भेंडीची भाजी झणझणीत झाली आहे वसुंधरा ताई, खा जरा. आणि हे ऐकून मात्र वसुंधराला अजूनच राग येतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्या रूममध्ये तोडफोड करत असते आणि वॉशरूममध्ये जा गेलेली असते आणि तिने तिथे शॉवर सुरू केलेला असतो. तेवढ्यात तिथे आता पार्थ पोचतो आणि पार्थला ती सांगू लागते की आपण काही करून डिवोर्स घेऊया, त्यामध्ये सगळ्यांचं भलं आहे, प्लीज माझं ऐका. आणि पार्थ मात्र आता फक्त विचारच करत असतो. दुसरीकडे जीवा मात्र बारमध्ये पोचलेला असतो आणि तो दारू पित असतो आणि रात्र झाल्यामुळे बऱ्याच वेळाने तो आला नाही म्हणून नंदिनी त्याची वाट बघत असते. तेवढ्यात जीवा दारूच्या नशेत घरी येतो आणि नंदिनी मात्र त्याला सावरत सावरत रूमपर्यंत नेणारच असते. इतक्यात मात्र मानिनी आवाज देते, कोण आहे, जीवा आला आहे का गं? मात्र आता नंदिनी तिच्यापासून या गोष्टी लपवते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.